हे हॉटेलसारखं दिसणारं पनीर घरी बनवलं आहे. विश्वास होत नाही ना? चला तर मग कसं बनवायचं ते बघूया. तर त्यासाठी आपल्याला इथं पनीर लागणार आहे. तर पनीरचे तुकडे शाही पद्धतीनं म्हणजे त्रिकोणामध्ये कट करून घेतलेले आहेत. त्यानंतर ही आपण तयार केलेली ग्रेव्ही, ही ग्रेव्ही ह्या ग्रेव्हीचा व्हिडिओ आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड केलेला आहे, कशी बनवायची ते. हे एवढं. आणि यानंतर आपल्याला लागणार आहे पनीर इन्स्टंट मिक्स. तर हे पनीर इन्स्टंट मिक्स कसं वापरायचं हे आपण पुढं व्हिडिओमध्ये बघणार आहे. त्याच्यानंतर आपल्याला लागणार आहे panner masala आणि कट करून घेतलेलं पनीर. हे बघा, अशा पद्धतीने आपण त्रिकोणी काप करून घेतलेले आहेत. सगळ्यात पहिल्यांदा हे जे पनीर आहे ते तेलामध्ये आपण डीप फ्राय करून घ्यायचं आहे. तर त्यासाठी गॅसवरती कढई ठेवून त्याच्यामध्ये आपण तेल ओतलेलं आहे. हे थोडंसं ओतायचं आणि त्याच तेलामध्ये आपण पनीरला सुद्धा फोडणी देणार आहोत. तर अशा पद्धतीने. आणि आपण जेव्हा पनीर तयार करतो तर ते तयार केलेलं किंवा दुकानात आणलेलं पनीर फ्रीजरमधून बाहेर काढल्यानंतर नॉर्मल झाल्यानंतरच तळायचं आहे. जर ते घट्ट असेल किंवा त्याच्यामध्ये जर बर्फाचे तुकडे असतील तर ते पनीर नॉर्मल टेम्परेचरला येईपर्यंत वाट बघायची आहे, नाहीतर मग ते असं कढईला चिटकू चिटकण्याची शक्यता असते. तर हे आपण अशा पद्धतीने डीप फ्राय करून घ्यायचं आहे. आपलं पनीर फ्राय होतं आहे तोपर्यंत आपण इन्स्टंट सुहाना इन्स्टंट मिक्सचं जो मसाला आहे तो कसा तयार करायचा किंवा तो ग्रेव्हीमध्ये कसा वापरायचा हे बघूया. तर त्यासाठी सर्वात प्रथम आपण त्याच्यातलं पॅकेटातलं जे पावडर आहे ते एका थाटीमध्ये काढून घेणार आहोत. ते कसं वापरायचं आहे त्याच्यामध्ये लिहिलेलं असतं आहे, पण त्याच्या पद्धतीने न करता आपण वेगळ्या पद्धतीने करायचं आहे. तर अशा पद्धतीने हे थाटीत काढून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये तापवलेलं घरचं जे दूध असतं ते दूध विथ शाई, म्हणजे शाई जरी घातली तरीसुद्धा अतिउत्तमच. तर ते शाई आणि दूध त्या क्रीममध्ये सॉरी पावडरीमध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही या ठिकाणी पाणीसुद्धा वापरू शकता, दूध ऑप्शनल आहे. ज्यांना कुणाला दूध नाही आवडत त्यांनी पाणी जरी घातलं तरी चालू शकतं. तर अशा पद्धतीने आपण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. याच्यामध्ये बाकी काहीसुद्धा ॲड करायची गरज नाही. हे आपलं पनीरचं इन्स्टंट मिक्स तयार झालेलं आहे आणि आपलं पनीरसुद्धा तळून तयार झालेलं आहे. तर आता आपण त्याच कढईमध्ये थोडंसं जिरं, मोहरी आणि त्याच्यानंतर बेडगी मिरची पावडर टाकलेली आहे आणि ते एक एक अर्धाच मिनटं फक्त व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि गरम तेलातच लगेच आपली जी तयार केलेली ग्रेव्ही आहे ती ओतून घ्यायची अशा पद्धतीने. आणि ही जी ग्रेव्ही आहे ती सुरुवातीला ओतल्यानंतर ते तेल आहे ते वरती तरंगतं, त्यामुळे ते जास्त तेल असल्यासारखं वाटतं. पण आपण जसं जसं त्याला मिक्स करू तसं तसं ते एकदम व्यवस्थित मिक्स होतं आणि आपल्या हॉटेलसारखी ग्रेव्ही तयार होते. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकताय. त्याला कलर तर किती सुरेख आलेला आहे. आपण ह्याला हळदसुद्धा वापरलेली नाही तरीसुद्धा एकदम मस्त असा कलर आलेला आहे. तर त्यानंतर थोडी उकळी यायला लागली की आपण जे सुहानाचं प्रि ग्रेव्ही मिक्स तयार केलेलं आहे ते ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं. व्यवस्थित असं मिक्स करायचं. जर तुम्हाला आहे अशी कन्सिस्टन्सी हवी असेल तर ह्याच्यामध्ये पाणी ओतायची गरज नाही. जर तुम्हाला पातळ बनवायचं असेल सेमी थिक, तर त्याच्यामध्ये तुम्ही थोडंसं पाणी गरम किंवा गार ऑप्शनल, तर ते तुम्ही त्याच्यामध्ये घालू शकता. आणि त्याला म्हणजे आपल्या ग्रेव्हीला उकळी आल्यानंतर त्याच्यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ, कारण आपण मीठ तर आधी ग्रेव्ही ग्रेव्ही तयार करताना पण घातलेलं होतं. तर त्या ग्रेव्हीचा व्हिडिओ यूट्यूबवर आहे, जाऊन नक्की चेक करा. चवीनुसार मीठ घातल्यानंतर पनीरचे फ्राय करून घेतलेले तुकडे घालायचे. एक दोन मिनटं शिजवून घ्यायचं आणि आपलं पनीर आहे ते तयार झालेलं आहे. एकदम मस्त असं शाही पनीर एकदा नक्की ट्राय करून बघा. धन्यवाद.